सोलापूरकरांचं नागरी विमानसेवेचं स्वप्न साकार होत असून वीस डिसेंबरपासून होटगी रोड विमानतळाहून मुंबई आणि गोव्यासाठी थेट विमानसेवा सुरू होणार आहे.
होटगी रोड सोलापूर विमानतळावरून फ्लाय नाईन्टी वन एअरलाईन्सची विमानसेवा वीस डिसेंबरपासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट उड्डाणं दिली जाणार आहेत. ही सेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंचनं अथक प्रयत्न केले. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक याप्रमाणे: सोलापूर मुंबई सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी, तर मुंबईत आगमन सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी. मुंबई सोलापूर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, तर सोलापूर आगमन एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. गोव्यासाठी उड्डाण वेळापत्रक सोलापूर गोवा दुपारी सव्वा दोन वाजता, तर गोवा आगमन दुपारी सव्वा तीन वाजता. गोवा सोलापूर सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी, तर सोलापूर आगमन सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी. या विमानसेवेमुळं पर्यटन, उद्योगधंदे आणि व्यापारी क्षेत्राला नवं बळ मिळणार आहे.